Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
झाडांचा लगदा, झाडांचा लगदा, लगद्याचा कागद, कागदावर बातमी, झाडे लावा झाडे जगवा. झाडांचा लगदा, लगद्याचा कागद, कागदावर बातमी, झाडे लावा झाडे जगवा. या एका बातमीसाठी, या एका बातमीसाठी आमच्यातील कित्येक जणांचा जात असतो बळी. या एका बातमीसाठी आमच्यातील कित्येक जणांचा जात असतो बळी आणि संपादकाने त्यावर मारलेली असते हाळी. मित्रांनो, लोकांना हे पटेपर्यंत, लोकांना हे पटेपर्यंत आम्ही राहूच याचा भरवसा नाही. कैफियत झाडांची, बोन्साय. एकदा एका बुटक्या माणसाला झाडाच्या उंचीचा हेवा वाटला. एकदा एका बुटक्या माणसाला झाडाच्या उंचीचा हेवा वाटला म्हणून त्याने एक रोपटं घरी आणलं, कुंडीत लावलं. म्हणून त्याने एक रोपटं आणलं, कुंडीत लावलं, त्याचं कुपोषण करून बोन्साय केलं. त्याचं कुपोषण करून बोन्साय केलं. वयामानानं त्याला मोहर आला, फुलं आली, फळं आली. वयामानानं त्याला मोहर आला, फुलं आली, फळं आली. तसा त्याने तो शो पीस म्हणून टेबलावर ठेवला. तसा त्याने तो शो पीस म्हणून टेबलावर ठेवला. आता त्याच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला तो हसून हसून सांगतोय की बघ या साल्याचं मी बोन्साय केलंय, की बघ या साल्याचं मी बोन्साय केलंय, आता याच्यापेक्षा मी उंच आहे, आता याच्यापेक्षा मी उंच आहे. माय लॉर्ड, माय लॉर्ड, त्याच्या उंचीला त्याचे मायबाप जबाबदार आहेत, मी नाही. माय लॉर्ड, त्याच्या उंचीला त्याचे मायबाप जबाबदार आहेत, मी नाही. हे तुम्ही त्याला सांगाल काय? हे तुम्ही त्याला सांगाल काय? धन्यवाद.